कुपवाडमधील संजीवनी हनुमान सेवाभावी संस्था आणि वसंत फार्णे फाउंडेशन यांच्या वतीने आरोग्य शिबिर संपन्न झाले. युवकांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली, तर अनेक नागरिक महिलांच्या आरोग्याची तपासणी करून मोफत औषधोपचार करण्यात आले. रक्ताच्या अनेक ताप तपासण्याही करण्यात आल्या. शिरगावकर ब्लड बँकेने रक्ताचे संकलन केले. शिबिराचे संयोजन प्रकाश पाटील, जालिंदर फार्णे, गजानन कोळेकर, रवींद्र बोधे, किरण पाटील, रुपेश मोकाशी, संतोष पाटील, मनोज लांडगे, हरिदास लेंगरे, प्राची फार्णे यांनी केले. अनेक मान्यवरांनी शिबिरास भेट देऊन या उपक्रमाचे स्वागत केले.
आज संजीवनी हनुमान मंदिर व वसंत फार्णे फाउंडेशनच्या वतीनं महाआरोग्य शिबिराचं आयोजन येथे करण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये दंत तपासणी तसेच डोळ्याचे विकार, डोळे तपासणी तसेच रक्ताच्या सर्व चाचण्या मोफत इथं करण्यात येत आहेत. तसंच या ठिकाणी आज रक्तदान शिबिरही आयोजित करण्यात आलेलं आहे करण्यात आलेलं आहे. आज या परिसरातील नागरिकांनी मोठ्या उत्स्फूर्तपणे या शिबिरास प्रतिसाद दिलेला आहे. खूप जणांनी, युवकांनी रक्तदानही केलेलं आहे. तसंच या शिबिराचा लाभ या परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात घेतलेला आहे. या शिबिरासाठी या संजीवनी हनुमान मंदिराचे ट्रस्टी असतील सर्वच काल दोन दिवस यासाठी झटत आहेत. हे शिबिर यशस्वी करण्यामध्ये या सर्वांचा मोलाचा वाटा आहे. मी या सर्वांना मनापासून सर्व नागरिकांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि धन्यवाद मानतो.